कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty AC, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार AC, 4 star, 3 स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता: RY enterprises, Wagde Naik petrol पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर 9619611558 आणि 9130347908.
येथील विद्यामंदिर हायस्कूलच्या शिक्षिका NCC caretaker officer Sharmila Milind Keluskar यांनी ऑफिसर ट्रेनिंग अकॅडमी ग्वाल्हेर या संस्थेमध्ये 2 महिन्यांचं असोसिएट NCC officer हे प्रशिक्षण पूर्ण करून बेस्ट लीडरशिपसाठीचं गोल्ड मेडल मिळवल्याबद्दल कणकवली नगरीत त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बेस्ट लीडरशिप मिळवणारी पहिली महिला म्हणून केळुसकर यांनी हा मान पटकावला आहे. केळुसकर यांनी या प्रशिक्षणात excellent in yoga, excellent in drill, excellent in pilot drill हा बहुमानही पटकावला आहे. त्यांच्या यशाबद्दल सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन होत आहे. त्यांचं कणकवली नगरीत पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी शिवसेना जिल्हाध्यक्ष संदेश पारकर, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अभिद नाईक, मिलिंद केळुसकर, राहुल केळुसकर, रामदास विकाळे, दामू सावंत, आप्पा पेडणेकर, मुख्याध्यापक कांबळे, आनंद पेडणेकर, संतोष नाईक, ओमकार गावडे, सिद्धांत निकम, महेश सावंत, नंदू चव्हाण, मिलिंद करंबळेकर, अंकुर वायंगणकर त्यांच्यासह शिक्षक व संपूर्ण कुटुंबीय उपस्थित होते. ऑफिसर ट्रेनिंग अकॅडमी ग्वाल्हेरच्या माध्यमातून NCC महिला प्रशिक्षण उपक्रमांतर्गत शर्मिला केळुसकर या सहभागी झाल्या होत्या. 31 जानेवारी 2024 ते 30 मार्च 2024 या 2 महिन्यांचं प्रशिक्षण होतं. या 2 महिन्यांच्या कालावधीत त्यांना बेसिक सैनिक प्रशिक्षण, व्यक्तिमत्व विकास, मार्गदर्शन कौशल्य, खेळ, योगा, संरक्षण या दृष्टीने महत्त्वपूर्ण प्रशिक्षण देण्यात आलं. देशातील विविध राज्यातील सुमारे 106 महिला प्रशिक्षक यात सहभागी झाल्या होत्या. 2 महिन्यांच्या प्रशिक्षणानंतर संस्थेच्या माध्यमातून बेस्ट अधिकाऱ्यांची निवड करून त्यांना सन्मान बहाल करण्यात येतो. यात शर्मिला मिलिंद केळुसकर यांना लीडरशिप गोल्ड मेडल व सर्टिफिकेट देऊन सन्मानित करण्यात आलं. ब्रिगेडियर जितेंद्र शर्मा यांच्या हस्ते हा बहुमान देत सन्मानित करण्यात आलं. तसंच आतापर्यंत सदर प्रशिक्षण संस्थेत झालेल्या 10 प्रशिक्षण कार्यक्रमात बेस्ट लिडरशिपसाठीच्या यादीत महाराष्ट्राचं नाव शर्मिला केळुसकर यांच्या माध्यमातून पहिल्यांदाच बोर्डवरती झळकलं आहे. या ठिकाणी जे काही ज्ञान मिळाले ते ग्रामीण भागातील NCCच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करणार असल्याचं केळुसकर यांनी सांगितलं आहे.
सी बेस्ट लीडरशिप त्यांना मिळाल्याबद्दल, गोल्ड मेडलिस्ट झाल्याबद्दल प्रथमतः मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि आज आमच्या कणकवली व सिंधुदुर्गची एक शान वाढली आहे. आमच्या जिल्ह्यामध्ये प्रथमच गोल्ड मेडलिस्ट ह्या आमच्या वहिनी झाल्या आहेत. त्याबद्दल पूर्ण केळुसकर कुटुंबियांचं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि आमची सिंधुदुर्ग जिल्ह्याची उंची वाढवण्याचं काम ह्या वहिनींनी आमच्या केलेलं आहे.
सर्वप्रथम शर्मिलाताई केळुसकरांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो. कणकवली शहराबरोबर सिंधुदुर्गाचा गौरव हा या निमित्तानं झाला आहे. त्यांना गोल्ड मेडल मिळालं आहे. विद्यामंदिर प्रशालेच्या त्या शिक्षिका आहेत, कणकवली शहराच्या त्या नागरिक आहेत. आणि खरं तर गेल्या 2 महिन्यामध्ये जे त्यांनी प्रशिक्षण मिळवलं सगळ्याच क्षेत्रामध्ये, मग त्या ठिकाणी व्यक्तिमत्व विकास असेल, सैनिक प्रशिक्षण असेल, खेळ असेल, योगा असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय उल्लेखनीय कामगिरी महाराष्ट्रातले अनेक अशा प्रकारचे सहकारी त्यांच्यामध्ये या सगळ्या प्रशिक्षणामध्ये होते. पण कणकवली शहराचा आणि या जिल्ह्याचा एक विशेष गौरव त्यांच्या या गोल्ड मेडलमुळे त्या ठिकाणी झाला आहे. खरं तर याच्यातनं एक मोठी ऊर्जा आणि प्रेरणा ही सगळ्याच माझ्या सहकाऱ्यांना प्रत्येक क्षेत्रात जे काम करत आहेत त्यांना ही या निमित्तानं मिळणार आहे. आणि भविष्यात त्यांचा आदर्श घेऊन किंवा त्यांची प्रेरणा घेऊन येणाऱ्या नव्या पिढीनं वाटचाल करावी अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा शर्मिलाताईंचं या ठिकाणी मनापासून कौतुक आणि अभिनंदन.
नमस्कार. विद्यामंदिर माध्यमिक प्रशाला कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग, त्या शाळेतील एक आदर्श शिक्षिका. आमच्या शाळेमध्ये NCC मुलींचा एक विभाग आहे आणि त्या विभागामार्फत केळुसकर मॅडम ह्यांना ग्वाल्हेरला आम्ही ट्रेनिंगला पाठवलेलं होतं. तिथं त्यांनी खडतर असं ट्रेनिंग पूर्ण केलं, प्रशिक्षण पूर्ण केलं. त्यांच्या स्वतःच्या कर्तृत्वानं, बुद्धिमत्तेनं तिथेसुद्धा त्याने आपल्या व्यक्तिमत्वाची छाप पाडली. त्याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. आणखीन एक अभिमान असा वाटतो की तिथे महाराष्ट्राच्या बटालियनमधून गोल्ड मेडल मिळवणारी ही आपल्या महाराष्ट्रातली पहिली प्रशिक्षिका म्हणून तिचा आम्हाला फार मोठा अभिमान वाटतो. आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विद्यामंदिर माध्यमिक प्रशालेत एवढी परिपूर्ण प्रशिक्षण घेऊन आलेल्या विभाग NCC विभाग प्रमुख म्हणून मॅडमांचा आपल्या प्रशालेच्या सर्व शिक्षकामार्फत आणि संस्थेमार्फत आम्ही अभिनंदन.
आनंद म्हणजे काय, ही पहिल्यापासून सगळंच काय असेल ते शर्मिला म्हणजे योगाचं केलं आणि तिने योगात महाराष्ट्रात पहिला नंबर घेतला, भारतात दुसरा नंबर घेतला. ज्या ज्या क्षेत्रात ती काम करते ना त्या त्या क्षेत्रात तो नाव नैपुण्य दाखवतेच आपलं, काय विषयच नाही त्याबद्दल. ते कष्टी आहे, भयंकर कष्टी आहे, अपार कष्ट केलेले आहेत तिने आणि त्याचं तिला फळ मिळालं चांगल्यापैकी आणि आयुष्यात तसं मिळतही राहणार आहे.
काय नाही, खूप कष्ट करून तिने आपले फळ मिळालेले आहे. त्याबद्दल आम्हाला सगळ्यांना आनंद आहे, अभिमान आहे.
अभिमान आहे.
उत्साहान स्वागत केलं आहे. यापुढे तिने अशीच प्रगती करत राहावी.
शर्मिला आमचं लग्न, शर्मिलाचं आणि माझं लग्न सुरुवातीच सांगतो. शर्मिलाचं माझं लग्न 2013ला झालं. त्यानंतर तिला शिक्षणाची भरपूर आवड. आम्ही तिला मग तिथे त्यावेळी एक वर्षाचं B.Ed होतं, तिने B.Ed केलं. ते पण असंच रात्री 3-3 वाजेपर्यंत अभ्यास करून, जिथे मराठीचं माध्यम होतं तिथे इंग्लिशचा अभ्यास करून, तिचं पहिल्यापासूनच हार्ड वर्किंग राहिलेलं आहे. आणि आता तिला शाळेतर्फे ही NCCची संधी मिळाली आणि त्यात तिने आता डिसिजन घेतलं की मला 2 महिने ट्रेनिंग करायचं आहे. आणि ट्रेनिंग तिचं शाळेतर्फे झालं. खडतर ट्रेनिंग होतं. आम्ही तिला व्हिडिओ कॉलद्वारे आम्ही कॉल करायचो रात्री 9, 10, 11 वाजता. त्यावेळी ती अभ्यासात असायची. सकाळी 4 वाजता उठायची. हे खडतर प्रवासानंतर तिला कमांडरचं लिडरशिपचं ड्रिल हे गोल्ड मेडल मिळालं आणि आम्ही खूप इथे भारावून गेलो. आमचे काही जाणारे नव्हते ग्वाल्हेरला तिला आणायला, तर भाऊ जाणार होता, तरी पण आमचे वडील आवर्जून तिथे गेले. सोहळा तो बघितला आणि ते खूप म्हणजे असं त्यावेळी तो बघतानाही डोळ्यात पाणी आलं होतं. इतकं ते हार्डवर्किंग तिने करून ते जे यश तिने संपादन केलं आहे. आणि मी तिच्या पाठीशी उभा राहणार आहे कुठल्याही गोष्टीत, कुठेही, कुठल्याही क्षेत्रात तिने करिअर करावं किंवा पुढे जावं, मी तिच्या पाठीशी उभा राहणार. माझ्या शुभेच्छा नेहमी असणार तिच्या पाठीशी.
मी सांगतोय की मी पण सैन्यात सर्व्हिस करून आलो आहे, पण खरोखरच शर्मिला मिलिंद केळुसकर मॅडमनी जो NCCचा आर्मी अंडर जाऊन खडतर प्रवास करून 2 महिन्याचा जो महिला बेस्ट कमांड म्हणून मेडल जे मिळवलं आहे ते खरोखरच अभिमानास्पद आहे. आणि असं नाही की त्यांनी नुसतं NCC प्रशिक्षणमध्येच तो मिळवला आहे, त्यांनी योगा, फायरिंग, ड्रिल असे विविध प्रकारचे त्यात भाग असतात सब्जेक्ट, त्या सब्जेक्टमध्ये त्यांनी स्वखुशीने आणि चांगल्याप्रमाणे तिथे ट्रेनिंग घेऊन ते मेडल मिळवलेलं आहे. खरोखरच कोकणासाठी आणि महाराष्ट्रासाठी अभिमान आहे त्यांचा, कारण कोकणात आपले NCC प्रशिक्षण घेतलेल्या मॅडम किंवा सर भरपूर आहेत, पण मेडल ह्या शर्मिला मिलिंद केळुसकर यांनाच मिळालेला आहे आणि त्यांचा मला अभिमान आहे. ह्याचा उपयोग त्यांना आपल्या येथील कणकवली ग्रामीण NCC कॅडर्सला खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे, कारण काही लोकांना सैन्यात भरती होण्याची खूप इच्छा असते, पण त्यांना गाईड मिळत नाही. पण NCC प्रशिक्षण 2 महिने घेऊन आल्यानंतर त्यांना आर्मीमध्ये काय ट्रेनिंग चालते, काय प्रशिक्षण असतं हे सगळं माहीत झालेलं असतं. त्याप्रमाणे ते आता NCCमध्ये इच्छुक असणाऱ्या विद्यार्थ्यांना ट्रेनिंग देऊन, प्रशिक्षण देऊन त्यांना आपली त्यांची जी स्वप्न असतील सैन्यामध्ये किंवा देशाची सेवा करण्याचं जे त्यांचं कर्तव्य असेल ते ते पूर्ण करतील. आणि खरोखरच मी त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो, कारण घरातून सिव्हिलमधून जाऊन फौजमध्ये डिसिप्लिनमध्ये काय असतं ते त्यांनी 2 महिने बघितलं आहे. डिसिप्लिन ही तिथे खूप चालते आणि त्याचा उपयोग खूपच होईल. आणि खास करून त्यांनी तो लिडरशिपमध्ये मेडल मिळवल्यामुळे त्यांचा अभिमान आहे मला.
माझ्या मुलीने पहिलं सांगायचं का हे म्हणजे तिचे सासू सासऱ्याचा पहिला हात आणि तिच्या नवऱ्याचा पहिला हात. नवऱ्याशिवाय ती सपोर्ट नवऱ्याने केल्याशिवाय ती पुढे जाऊ शकत नाही आणि घरातल्या लोकांशिवाय ती पुढे, आणि त्याने आशीर्वाद असेच कायम तिला द्यायचे आणि पुढे तिच्या पाठीमागे अशीच खंबीर उभे राहायची, एवढंच माझं म्हणणं आहे. दीर, जाव, सासू सासरे आणि तिच्या मिस्टरांनी कायम तिच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.